नमस्कार, तमाम शेतकरी बांधवासाठी कृषी विभागाकडून माहिती आलेली आहे. महाराष्ट्रातील या जिल्ह्यातील पावसाचा जोर कमी होणार, यामुळे पेरणीसाठी घाई करू नये. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, गेले काही दिवसात राज्यात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातल्यानंतर आता पुढील काही दिवसात पावसाचा जोर कमी होणार असल्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. कोकण वगळता मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मोठ्या पावसाची शक्यता नाही, तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस फक्त आज आणि उद्या होईल. त्यानंतर पावसाचा जोर कमी होणार आहे. कारण म्हणजे मान्सूनचा वेग हा कमी जरी झाला, जोर कमी झाला असला तरी मध्य महाराष्ट्र मराठवाड्यातील कमी दाबाचे क्षेत्र हे विरलेले आहे. यामुळे अरबी समुद्रातील दबावाचाही प्रभाव कमी होणार असून कोकणात पुढील 2 दिवस जोरदार पावसाची शक्यता असून त्यानंतर कोकणातला सुद्धा पावसाचा जोर कमी होणार आहे. आणि हे उघडीप म्हणजे पुढील 6 ते 7 जूनपर्यंत राहणार असून 7 जूनपर्यंत पुन्हा मान्सूनच्या जोरदार पावसाला सुरुवात होईल. यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातील कामे आटोपून घ्यावी असे आवाहन कृषी विभागाने आज केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहिती.